नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. 7 फूट अजगराला दिले जीवदान. वाईल्ड फॉर नेचर क्लब दिग्रसच्या सदस्यांनी सापास दिले जीवदान. आज दिनांक 24 ऑक्टोबर रोजी दिग्रस तालुक्यातील खंडापूर येथे 7 फूट लांबीचा अजगर दृष्टीस पडल्यानंतर तेथील नागरिकांनी वाईल्ड फॉर नेचर क्लब दिग्रसच्या सदस्यांना कळविताच प्रथमेश जाधव, शिवम ढोले, सौरभ अंबुरे, कपिल कटकोजवार, जय गरड, ऋषिकेश भलगे, जय पिट्टलवार, योगेश जाधव यांनी अजगरास कोणतीही इजा न होऊ देता पकडून वन विभागाच्या स्वाधीन केले. वन विभागाने निर्जन ठिकाणी अजगराला सोडले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.